धारावीत घनकचरा विभागाचे दुर्लक्ष, दोन दिवस रस्त्यावर कचऱ्याचे ढीग, दुर्गंधीमुळे नागरिकांना होतोय त्रास. धारावीमध्ये संपूर्ण रस्त्यावरती कचरा विखरला गेला आहे आणि दोन तीन दिवस झालं कुठलीही गाडी आलेली नाही कचरा उचल उचलण्यासाठी. त्यामुळे दुर्गंधी खूप पसरलेली आहे आणि जागोजागी कचऱ्याचे साम्राज्य दिसत आहे. त्यामुळे काही स्थानिक समाजसेवकही भडकले आहेत आणि त्यांनी आपल्या भावना देखील व्यक्त केलेल्या आहेत.
अ, काय सांगाल तुम्ही जे फोन केला होता तुम्ही आता मला की अ, जागोजागी धारावीमध्ये कचरा खूप पडलेला आहे आणि दुर्गंधी खूप पसरलेली आहे, हे कधीपासून आहे आणि क- किती दिवस झालं?
आता बघा, हे दोन दिवस झाले असाच कचरा पडलाय. प्रत्येक टायमाला आम्हीच प्रशासनाला फोन करून सांगायला लागतो की बाबा कचरा पडलाय, कचरा उचला. आता शास्त्रीनगरचा कचरापेटी तुम्ही बघू शकता, इथे केवढा कचरा पडलाय. रोड बघा, इकडचा रोड केवढा आहे. आणि आता हा सगळा कचरा रोडवर आला तर आजूबाजूचे माणसं काय कचऱ्यातनं रहदारी करणार आहे काय? आणि आत्ताच कुठे आपली धारावी करोनामधनं मुक्त झाली आहे आणि सरकारच बोलते डेंग्यू मलेरियाची साथ चालू आहे, साफसफाई ठेवा. मग हे सरकारचं काम नाही आहे का की प्रत्येक टायमाला काय जनतेने उतरून हे केलं पाहिजे? अगर प्रशासनाला मी आता पण आव्हान देतो, अगर हे प्रशासन नसेल उतरत तर आम्ही टेम्पोमध्ये भरून प्रशासनाच्या ऑफिसमध्ये जी नॉर्थमध्ये महानगरपालिकेच्या ह्याच्यात आम्ही टाकतो. काय आम्हाला जे त्रास होतो तुम्ही पण त्रास भोगा ना. मग प्रॉब्लेम काय तुमचा? तुम्हाला गाड्या दिल्या प्रशासनाने, कचऱ्याच्या घं घरघंटे गाड्या दिल्या आहे, तुम्हाला अधिकारी पोचवले, कामगार आहे, सगळे आहे. मग प्रॉब्लेम काय तुम्हाला कचऱ्याचं हे करायला? तर माझ्या मला एकच बोलायचं आहे प्रशासनाला, तर कृपया करून हे जरा याच्यावर लक्ष टाका. आता इलेक्शन झालं, सगळं झालं, इलेक्शनसाठी माणसं नव्हते, इलेक्शनसाठी गाड्या नव्हत्या, हे सगळं बहाणे आता बंद करावे आणि कृपया करून आमच्या सामान्य जनतेवर तुम्ही लक्ष देऊन हे सगळं साफसफाई करा. अदरवाईज मी परत एकदा सांगतो, नाहीतर मी गाडी भरेल आणि आज सगळा कचरा इकडे जो दिसतोय तुम्हाला, आज सगळा कचरा आणून जी नॉर्थच्या मी कार्यालयाच्या बाहेर टाकेल.
अ, तर हे युवा हिंदुत्वाचे जे क- सक्रिय कार्यकर्ते आहेत आणि धारावीमध्ये जे कचरा पडत आहे आणि संपूर्ण जागोजागी हा फक्त कचरा इथला फक्त शास्त्रीनगर रोडचाच नाही तर आम्ही प्रत्येक रोडवरती जाऊन पाहिलेलं आहे, त्यांनी आम्हाला दाखवलेलं आहे. मग कोळीवाड्यामध्ये गेल्यानंतर ना घाशीलालच्या इथे जो कचरा पडला आहे तो पाहिलेला आहे, ज्वेलरी मार्केट तिथे कचरा पडलेला आहे तोही पाहिलेला आहे. त्यानंतर ना पुढे गेल्यानंतर ना गोपीनाथ कॉलनी इथेही कचरा संपूर्ण रस्त्यावरती आलेला आहे. आणि काय प समस्या निर्माण झालेली आहे आणि कुठला गोंधळ निर्माण झालेला आहे ह्या गोष्टी काही कळत नाहीत. परंतु धारावीकरांना तुम्ही वेठीस धरू नका. आणि आता कौशिक साहेब यांनी सांगितलेलं आहे की जर समस्या तुमच्याकडनं जर सॉल्व्ह होत नसेल तर हा कचरा संपूर्ण टेम्पोमध्ये भरेल आणि बी एम सीच्या ऑफिसमध्ये टाकेल. त्यामुळे कुठे तर अधिकाऱ्यांनी ह्या गोष्टी जाणीवपूर्वक पाहाव्यात आणि धारावीकरांना ह्या समस्येमधनं मुक्ती देण्याचा प्रयत्न करावा. का तर कुठं आता करोना काळामधनं आपण सावरलेलो आहोत आणि परत जर अशी जर घाण वाढत राहिली तर डेंग्यू, मलेरिया यासारखे आजार होतील आणि धारावीकरांना पुन्हा त्या मागचे दिवस पाहावं लागतील. असं नको व्हायला अशी त्यांची कळकळीची विनंती आहे. Dhagdhagthi mumbai प्रतिनिधी महेश कवडे.
काळ संपलेला आहे, तरी सुद्धा नगरसेवकची निवडणूक आणत नाही, कारण आम्ही या गोष्टीसाठी स्थानिक नगरसेवकांना जबाबदार केलं असतं, पण जबाबदार ते आता आहेत नाही. हे पूर्ण शासन आत्ताचं सरकार शिंदे गट हे चालवत आहे, भाजपाच्या माध्यमातून चालवत आहे. त्यांनी कुठला राग आमच्यावर धारावीकरांवर काढतायत हे माहिती नाही. का लोकसभेची निवडणूक झाली याचा राग काढतायत का, हे त्यांनी सर्वप्रथम याकडे लक्ष द्यावं ही नम्र विनंती.
एकूण किती दिवस झाला हा कचरा उचलला गेला नाही आणि हा संपूर्ण हा जो कचरा झालेला आहे आणि संपूर्ण आता रस्त्यापर्यंत हा कचरा आलेला आहे, किती दिवस झाले या गोष्टीला?
ही परिस्थिती जी तुम्ही बघताय आता फोटोमध्ये, ही परिस्थिती सध्या फक्त गोपीनाथ कॉलनीमध्ये पण नाही, ही शिवनेरी बिल्डिंगच्या समोर पण हीच परिस्थिती आहे, गोपीनाथ कॉलनीमध्ये पण हीच परिस्थिती, ही सध्या धारावीत पूर्ण परिस्थिती अशी चालली आहे. सर्व मीडियाने याकडे जाऊन बघा बघितलं पाहिजे, तुम्ही स्वतः जाऊन लक्ष द्या, पाहिजे आपण तिकडेही जाऊ आणि हेच परिस्थिती सगळीकडे आहे.
नाही, मीडियाने तर ह्याकडे लक्ष दिलेलं आहे. आम्ही संपूर्ण कोळीवाडा पण पाहिलेला आहे, त्यानंतर गोपीनाथ कॉलनी पाहिलेला आहे, संपूर्ण एरिया पाहिलेला आहे. परंतु हे कारखान्यामधला कचरा येतोय, जास्त पडतोय, त्यावरती तुम्ही काय बोलणार?
हे बघा, कारखान्यावाल्यांना आपण सांगितलंय की बाबा ओला कचरा वेगळा करा, सुका कचरा वेगळा करा.
त्या गोष्टीकडे महानगरपालिकेचा स्टाफ येतच नाही, त्यांच्याकडे लक्ष देत नाही, म्हणून ही परिस्थिती आहे.
मग ही जबाबदारी घेतली पाहिजे कोणी?
ही जागा जबाबदारी शासनाची आहे, महानगरपालिकेची आहे. महानगरपालिका आता सध्या कोणाच्या हातात आहे? महाराष्ट्र राज्य सरकारच्या हातात आहे. हे त्यांनी बघितलं पाहिजे.
मग नाहक जो त्रास होतोय धारावीकरांना त्याला तुम्ही जबाबदार फक्त महानगरपालिकेला धरताय किंवा प्रशासनाला धरताय असं आपण समजावं का?
हे बघा, हे काम कोणाचं आहे? महानगरपालिकेचं आहे. महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना आम्ही आमच्या टॅक्समधून पगार जातो. मग जर लोकांच्या बाबतीत लोकांच्या निरोगी राहण्यासाठी त्यांनी त्यांनी हे लक्ष द्यायलाच पाहिजे. हे काम महानगरपालिकेचं आहे, महाराष्ट्र राज्याच्या मार्फत त्यांचं सरकार चालतंय. हे जबाबदार फक्त महानगरपालिका आहे. आणि स्वतः मी वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन करून सांगितलं पण याकडे दुर्लक्ष केलं जात आहे.
तर वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगून देखील हा कचरा उचलला गेलेला नाही आणि दोन ते तीन तीन दिवस झाला हा कचरा इथे पडलेला आहे आणि संपूर्ण एरियामध्ये दुर्गंधी पसरलेली आहे. उद्या भविष्यामध्ये ह्या दुर्गंधीचं रूपांतर प्लेग किंवा डेंग्यू, मलेरिया ह्या साथीमध्ये रूपांतर होऊ शकतं असं तुम्हाला वाटतं का?
साहजिकच होणारच आहे, होणारच आहे. त्या गोष्टी जर तुम्ही लोकांना नाहक त्रास देताय, हा डेंग्यू मलेरियासारखे महामारीसारखे रोग होणारच आहे. याकडे जर लक्ष दिलं तर अशा गोष्टी बरोबर. एवढ्या मोठ्या कोरोना काळातून धारावी आता कुठंतरी.